काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? 95,000पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नुकतंच शिंदे यांच्या shivsena त प्रवेश केलेला बॉलिवूड सुप्रसिद्ध अभिनेता आणि माजी खासदार गोविंदा यानं आज त्र्यंबक राजाचं दर्शन घेतलंय. यावेळी माजी खासदार फिल्मस्टार गोविंदा यांच्यासोबत त्यांचा मुलगा यश आणि त्यांचे मोठे बंधू उपस्थित होते. गोविंदा आहुजा यांनी त्र्यंबक राजाचं दर्शन घेत विधिवत पूजा देखील केली. सर्वांमध्येच प्रचंड लोकप्रिय असलेल्या गोविंदाची एक झलक आपल्या कॅमेऱ्यात टिपण्यासाठी यावेळी त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरात त्र्यंबकेश्वर शहरातील नागरिकांसोबतच भाविकांनी प्रचंड गर्दी केलेली होती. दरम्यान यावेळी त्र्यंबकेश्वर विश्वस्तांकडून गोविंदाचा सत्कार करत सन्मान करण्यात आला. गोविंदासोबत सेल्फी काढण्यासाठी तसेच गोविंदाची छबी आपल्या कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी भाविकांनी गोविंदाभोवती प्रचंड गर्दी केलेली होती. त्र्यंबकेश्वर देवस्थानतर्फे गोविंदाचा सत्कार करण्यात आला. त्याप्रसंगी त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त अध्यक्ष नितीन जीवने, कैलास घुले, रुपाली भुतडा, पुरुषोत्तम कडलक, सत्यप्रिय शुक्ल, स्वप्नील शेलार आदी उपस्थित होते. तुषार ढेपले, nashik news, Nashik.